नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. 22 जुलै मंगळवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. तत्पूर्वी या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. महाराष्ट्रात नालासोपारा येथे एक धक्कादायक प्रकार घडला आहे. नालासोपारा शहराच्या धानीव बाग परिसरात एक धक्कादायक घटना घडली. आरोपी पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीची निर्घृण हत्या करून त्याचा मृतदेह राहत्या घरात पुरला. इतकेच नव्हे तर त्या मृतदेहावर त्यावर नवीन टाईल्स लावल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी सकाळी उघडकीस आला आहे. पेल्हार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन गुन्ह्याचा तपास करत आहे. धानीव बागच्या गांगडीपाडा येथील साई शारदा वेलफेअर सोसायटीत राहणाऱ्या विजय चौहान वय 34 यांची हत्या करण्यात आली. त्यांची पत्नी चमन देवी वर 28 आणि प्रियकर मोनू शर्मा वय 20 यांच्या मदतीने ही निर्घृण हत्या करून त्यांचा मृतदेह घरातच पुरला गेला. धक्कादायक म्हणजे मृतदेह पुरल्यावर त्यावर टाईल्स देखील लावण्यात आल्या. हा प्रकार 15 दिवसांनी उघड झाला. आरोपी पत्नी ही प्रियकरासोबत फरार झाली असून पेल्हार पोलीस तपास करीत आहे.